कुणीतरी ब्राह्मण संत एकनाथ महाराजांचं घर शोधत शोधत फार लांबून आला होता. नाथांच्या घरात आल्यावर त्याचा अवघा शीण निघून गेला. त्याच्या मनात एक अधीरता, उत्कटता दाटून आली होती. घरात गेल्यावर नाथ दिसताच त्या ब्राह्मणाने त्यांचे पाय धरले. हात जोडून नाथांना म्हणाला, नाथबाबा, मला भगवंताचं, श्रीकृष्णाचं दर्शन घडवा. एकनाथ महाराजांना काही समजेना, हा कोण कुठला ब्राह्मण? आपली व त्याची ओळख पण नाही. त्याला मी कुठे राहतो हे पण माहीत नाही. माझं घर शोधत शोधत तो आलाय, माझं घर शोधत शोधत तो आलाय. तेवढ्यात तिथे गिरिजादेवी म्हणजे नाथांच्या पत्नी आल्या. त्यांनी पण तो ब्राह्मण नाथांना काय म्हणत आहे ते ऐकलं होतं. नाथांनी त्याला उठवून जवळ घेतलं, पण तो ब्राह्मण मात्र एकच वाक्य परत परत म्हणत होता, नाथबाबा, मला भगवंताचं, श्रीकृष्णाचं दर्शन घडवा. त्या ब्राह्मणाची नजर घराचा कोपरान कोपरा शोधत होती. नाथांनी त्याला मंचकावर बसवलं, स्वतःच्या हाताने त्याचे पाय धुतले. तोपर्यंत गिरिजादेवीने गुळपाणी आणलं. ते पाहून त्या ब्राह्मणाचं मन भरून आलं. तो पटकन खाली बसून नाथांचे पाय धरून त्यांना म्हणाला, नाथबाबा, मला पंधरा दिवसांपूर्वी दृष्टांत झाला. भगवान shrikrushn माझ्या स्वप्नात आले होते आणि मला म्हणाले, मी नाथ महाराजांच्या घरी गेली बारा वर्षे श्रीखंड्याच्या रूपात राहत आहे. आता माझी तेथून जायची वेळ झाली आहे. तुला जर माझं दर्शन घ्यायचं असेल तर तू एकनाथ महाराजांच्या घरी ये. नाथबाबा, मला सांगा ना, बारा वर्ष तुमच्या घरात भगवान राहत होते ते कुठे आहेत? हे ऐकून गिरिजादेवींची शुद्ध हरपली. नाथ देवभान विसरले. प्रत्यक्षात देव आपल्या घरात गेल्या बारा वर्षापासून पाणी भरत होता. आपल्याला त्याने साधी ओळख पण दिली नाही. इकडे या ब्राह्मणाच्या स्वप्नात जाऊन पंधरा दिवस अगोदर त्याला सांगितलं. तो shrikhandya कालच घरी जाऊन येतो असं सांगून निघून गेला होता. नाथ खांबाला टेकून हळूहळू लागले. गिरिजादेवी भानावर आल्या. मग श्रीखंड्याच्या आठवणी मनात येऊ लागल्या. ते श्रीखंड्याचे साधेपण, त्याची प्रत्येक हालचाल, शांतपणे आपलं काम करणे, काल जाताना त्याचं मुग्ध हसणं. नाथांचे डोळे भरून आले. त्यांनी ध्यान लावलं. त्यांना समजलं की खरोखर प्रत्यक्ष भगवान shrikrushn, द्वारकेचा राजा, आपल्या घरात पानक्या बनून गेली बारा वर्ष राहत होता. इकडे गिरिजादेवींची अवस्था पण काही वेगळी नव्हती. दोघांनी एकमेकांकडे पाहिलं. गिरिजादेवी मनात म्हणत होत्या, चोर, माखन चोर, चितचोर, बारा वर्ष आमच्याजवळ राहिलास पण तू कळवू दिलं नाहीस. इतक्या वर्षात तू आमच्यावर अपार माया केलीस. नाथ खांबाला धरून उठले. त्यांनी रांजण पाहिला, त्याला स्पर्श केला. श्रीखंड्यानं बारा वर्ष खांद्यावरून वाहिली कावड पाहिली, तिला स्पर्श केला. नाथांच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं. shrikhandya जिथे जेवायला बसायचा, जिथं विश्राम घ्यायचा, नाथ श्रीखंड्याचा स्पर्श जिथे जिथे झाला होता तिथे तिथे हाताने स्पर्श करू लागले.
गिरिजादेवींनी तर डोळ्यातील अश्रूंनी shrikhandya जिथे बसत होता तिथलीच जमीन अक्षरशः भिजवून काढली. कंठ दाटून आला. त्यांनी आकाशाकडे पाहिलं आणि त्या म्हणाल्या, हे भगवंता, सगळीकडे तूच आहेस. डोळ्यात तूच, देहात तूच, अंतर्बाह्य तूच आहेस. आमच्या घरात श्रीखंडाच्या रूपात तू राहत होतास. आम्ही तुला एक गरीब साधा पानक्या समजलो. आम्हाला क्षमा कर देवा श्रीकृष्णा. पण तू जर खरोखर श्रीखंडाच्या रूपात आमच्याकडे गेली बारा वर्षे राहत होतास, हे खरं असेल तर प्रसाद रूपाने काहीतरी श्रीखंडाची खूण दे. काय आश्चर्य! त्याचबरोबर रांजण दुथडी भरून वाहू लागला. जोराजोरात वारा सुटला आणि कोपऱ्यातली श्रीखंड्याची घुंगूर काठी त्या वाऱ्याने पडली. घुंगराचा आवाज झाला. त्या घुंगूर काठीला एक भरजरी शेला बांधलेला होता. त्या शेल्यातून केशर कस्तुरीचा सुगंध नाथांच्या घरात सगळीकडेच व्यापून उरला. तो ब्राह्मण या सगळ्याला साक्षी होता. तो आ वासून हे पाहत होता. भगवान श्रीकृष्णाने त्याची इच्छा पूर्ण केली होती. आपल्या सगळ्यांची अवस्था पण तीच असते. देव कुणाच्या तरी रूपात आपल्या आसपास राहत असतो, आपली सेवा करत असतो, आपल्याला मदत करत असतो आणि आपल्याला हे माहीत नसतं. कळतं तेव्हाच जेव्हा ती व्यक्ती निघून जाते. जय जय रामकृष्ण हरी.